नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 15 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 1,33,400, 22 कॅरेटचा दर 1,22,730, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,94,000 रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात नरेवाडीतील हरवलेले वृद्ध शेतकरी कृष्णा पाटील सुखरूप सापडले. ग्रामस्थांच्या एकजुटीने रात्रभर जंगलात राबवली शोध मोहीम. माणुसकी, धैर्य आणि एकतेचं दर्शन, गावात आनंदाचं वातावरण. आगामी निवडणुकांमध्ये ठाकरे गटाची ताकद दाखवण्याचा निर्धार, अरुण दुधवाडकरांचं आवाहन. चंदगड नगरपंचायत निवडणुकीतील अन्यायावर राजू रेडेकरांचा थेट इशारा. ग्रामीण रुग्णालयाची दुर्दशा, अधीक्षक पद 5 वर्षांपासून रिक्त, सुनील शिंत्रेंची टीका. ऊसतोड मजुराच्या मुलाची अग्निवीर एअरफोर्समध्ये निवड. हलकर्णीच्या भगतसिंग अकॅडमीतील जिद्द संघर्षातून घडलेलं यश, आईवडिलांच्या कष्टांना मिळालं यशाचं सुवर्णफळ. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात जागृती हायस्कूलचं घवघवीत यश. प्रांजली जाधवच्या सोलर ट्रेकिंग सिस्टीमची जिल्हास्तरीय निवड. प्रश्नमंजुषेत अभंग देसाई, वेदांत धुंद्रे जोडी अव्वल. कनिष्ठ महाविद्यालयीन व्यवसाय अभ्यासक्रम बंद पाडण्याचा डाव हाणून पाडण्याचं आवाहन. महाराष्ट्र व्यवसाय शिक्षण बचाव कृती समितीच्या मेळाव्यात जन आंदोलनाचा निर्धार. शासनाच्या दुजाभावाविरोधात संघटित लढ्याची गरज, आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर. नवी दिल्लीतील सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवात सुरक्षा, संस्कृती आणि शौर्याचा जागर. सनातन प्रवाहाच्या आड येणाऱ्यांना सहन केलं जाणार नाही, गजेंद्र सिंह शेखावत. धर्मरक्षण, मंदिरमुक्ती आणि राष्ट्रीय सुरक्षेवर ठाम भूमिका. कोवाड येथे वेगळ्या वाटा उत्कृष्ट साहित्य पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात. ग्रामीण साहित्याचं योग्य मूल्यमापन होणं गरजेचं, गुणवंत पाटील. प्रत्येकाकडे आत्मचरित्र दडलेलं, रोज डायरी लिहिण्याचा विजयकुमार दळवी यांचा सल्ला. शिवराज विद्या संकुलात काव्य आणि गाण्यांचा सुरेल संगम. कवी अरुण म्हात्रे यांच्या कवितेचे जेव्हा गाणे होते कार्यक्रमाने रसिक मंत्रमुग्ध. दिग्गज कवींच्या कवितांना सुरावटीतून मिळाली नवी उंची.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.